होय मम्मी, आज का स्वयंपाक केला?
आज बाई पुलाव केला,
कसं आहे?
पोंगे तळले, पुलाव केला. आज तिघच आहे जेवायला आपण आणि आप्पा. आप्पा बसलेत बाहेर जेवायला, पप्पा नाही जेवायला आज, पप्पा गेलेत लग्नाला.
हा.
दीदी ताट घे ग एक. छान असा गरम गरम पुलाव झाला का, शॉर्टकट जेवण आपलं आज. गरम गरम मसाले भात, त्याच्यावर छान असं तूप टाकलंय का. आणि ही प्लेट आता भैयाला, ही दीदीला, आणि मला घेते आता वाळू वाढून अजून.
प्लीज अर्धा अर्धा.
आज भैयाला बिर्याणी मिस करत होता, पण आता बिर्याणी तर काय झाली नाही, पण आता बिर्याणी सारखाच भात केलाय पा पुलाव आणि छान असे पोंगे. भैया तुला काय आवडलं तर पुलाव करायचा होता का बिर्याणी?
ब- पुलाव.
बिर्या पुलाव.
हा.
बर जाऊ दे, आज नॉनव्हेजला दांडी आणि आज व्हेज खायचं छान असा पुलाव.
दांडी.
कसं झाला दीदी?
छान झाला. पण बिर्याणी सारखंच झालंय.
छान झालं, बिर्याणी सारखाच वाटतोय ना? त्याच्यात लिंबू पिळायचं भैया, लिंबू पिळ छान लागन अजून. छोट्या प्लेटा घ्या ना तुम्हाला.
चालू असं.
आता याला झाकून ठेवले, आता गरम राहील मग. आप्पाला दिलंय ना ग? छान असं तूप त्याच्यावर. या तर मग आपल्या रानमळ्यामध्ये गरम गरम असं जेवण करायला. शेवटचा पोंगा जळाला तो का खाली पडू राहिलेत पोंगे ते आता. धर ग. अरे रे रे रे, त्याच्यावर झाकण व्यवस्थित पाहिजे होतं. मी आता जेवायला आपल्या रानमळ्यामध्ये बोलवतोय मित्रांना जेवायला.
हा, या जेवायला.
जेवायला दुपारी छान जेवण केलं ना बाहेर, छान असं निवांत जेवण होतं.
हा.
मग बघा भैयाला पण मसाले भातावर लिंबू लागते. धर. अरे आंबट नाही खाऊ संध्याकाळच्या वेळेस लहान पोरांनी, हं? त्रास होईल तुम्हाला लवकर.
हम्म.
हम्म त्याला आवडतच नाही तसं बोललेलं, त्याला वाटतं मी मोठा झालो. छा लहानच आहे तू अजून. हे गोल्याला चपाती टाक नाही एक.
टाकली दे मावशी.
मग अशी दोन चपात्या खाल्ल्यात गोल्याने, पण तरी म्हटलं एक टाकावं त्याला.
जेवण जेवण झालं.
झोपलेला एक तो. बरं जेवण झालं टाकू मग. सेम बिर्याणी सारखी तेच झाली पहा त्याची. आज बिर्याणीची आठवण नाही यायची मग, है ना भैया?
नाही.
का आठवण येईन बिर्याणीची?
नाही.
होय, बिर्याणीची आठवण आली का?
नाही.
मसाले भातच तसा झालाय सेम, त्याच्यामुळं बिर्याणीची काय आठवण येणार नाही कोणालाच. दीदी, पप्पा कुठे गेले आज?
लग्नाला.
कोणाचं लग्न होतं रे? गावातच होतं कोणाचं ना?
हा.
मला तर माहीत पण नाही. मी गेले ते सकाळी बाहेर, घरी आले, आवरलं आणि लगेच गेले पहा लग्नाला ती. आता संध्याकाळचं आत्ता लग्न लागतंय पहा, दिवसभर गेलेत लग्नाला, आता लग्नाची तयारी सुरू होती तिथं. आणि त्यांना बारा एक वाजतील पहा यायला. बाहेर तर शॉकच बसला. ते म्हणतो दिवसभर काय केलं पप्पांनी तिथं मग? अरे साखरपुडा होता, नंतर संध्याकाळी आता लग्न येईल, आता नंतर परत जेवण वगैरे होत नाही सगळ्यांची, मग निघते ती.
दिवसभर साखरपुडा.
साखरपुडा आपल्या बुटी दिदीच त्यांचं कसं झालं होतं लग्न, दिवसभर साखरपुडा, संध्याकाळी लग्न झालं होतं ना तसं. चला तर बाय मैत्रिणींनो, बाय बाय या, बाय दीदी.
बाय बाय.